गेल्या काही वर्षांपासून रिन्युएबल एनर्जी सेक्टरवर सगळेच बुलिश आहेत असं आपल्याला दिसतंय. भारत सरकार सुद्धा या सेक्टरसाठी पूरक अशी धोरणे आता राबवायला सुरुवात करत आहे आणि याचाच भाग म्हणून आपण सोलर सेक्टरमध्ये भारत सरकारची नवनवीन आलेली धोरणे आपण पाहत आहोत. याशिवाय ग्रीन हायड्रोजन सारख्या सेक्टरमध्ये देखील भारत सरकार काही नवीन धोरणं राबवत आहे आणि काही प्रमाणामध्ये गुंतवणुकीला या सेक्टरमध्ये वाव देत आहे. रिन्युएबल एनर्जी सेक्टरमधलाच आणखी एक सेक्टर म्हणजे विंड सेक्टर. विंड सेक्टरमध्ये देखील भारत सरकार गेल्या काही वर्षांपासून गुंतवणुकीला पूरक अशी धोरणं राबवताना दिसतंय आणि या वर्षीच्या बजेटमध्ये कदाचित विंड सेक्टरवर आणखी भर दिला जाईल अशी शक्यता नाकारता येत नाही. अशी परिस्थिती असताना विंड सेक्टरमध्ये कोणत्या कंपन्या काम करतात आणि त्या कंपन्यांमध्ये गुंतवणुकीची संधी सध्या आहे का असा प्रश्न उपस्थित होतो आणि म्हणूनच आपण आजच्या व्हिडिओमध्ये विंड एनर्जी सेक्टरमधली आयनॉक्स विंड लिमिटेड या कंपनीचं सगळी माहिती घेणार आहोत, या कंपनीचं विश्लेषण करणार आहोत. या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी पैसा पाणीच्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं आहे असं समजतो आणि आता व्हिडिओला सुरुवात करूया. आयनॉक्स विंड लिमिटेड ही आयनॉक्स जी एफ एल ग्रुपची कंपनी आहे. हा ग्रुप आधीपासूनच रिन्युएबल्स आणि केमिकल या डोमेनमध्ये काम करतो आहे. या ग्रुपच्या रिन्युएबल डोमेनचा भाग आयनॉक्स विंड लिमिटेड ही कंपनी आहे. कंपनीची स्थापना दोन हजार नऊ मध्ये झाली होती आणि तेव्हापासून ही कंपनी विंड एनर्जी सेक्टरमध्ये इंटिग्रेटेड सोल्युशन्स प्रोव्हायडर म्हणून काम करते आहे. कंपनीचा मुख्य बिझनेस विंड टर्बाईन जनरेटर्सचे मॅन्युफॅक्चरिंग आणि सेलिंग करणे हा आहे. सोप्या शब्दात सांगायचं तर कंपनी काय करते, पवनचक्क्या बनवते आणि त्या विकते. याशिवाय विविध कंपन्यांना विंड फार्म डेव्हलपमेंटसाठी सुविधा देखील पुरवते. यासाठी कंपनी ई पी सी म्हणजेच इरेक्शन, प्रोक्युरमेंट अँड कमिशनिंग आणि ओ अँड एम म्हणजेच ऑपरेशन्स अँड मेंटेनन्स असे दोन मॉडेल राबवते. आयनॉक्स विंड लिमिटेड आणि या कंपनीची होल्डिंग कंपनी असलेली आयनॉक्स विंड एनर्जी लिमिटेड या दोन्ही कंपन्यांचं एकत्रीकरण होणार आहे. आयनॉक्स विंड लिमिटेड या कंपनीच्या तीन सबसिडरीज आहेत. पहिली सबसिडरी आहे ती म्हणजे Inox green energy services limited. ही कंपनी विंड एनर्जी सेक्टरमध्ये काम करणाऱ्या कंपन्यांना ऑपरेशन्स अँड मेंटेनन्सच्या सुविधा पुरवते. यासाठी कंपनी पाच ते वीस वर्षांचे लॉंग टर्म कॉन्ट्रॅक्ट करते. सध्या ही कंपनी ओ अँड एम द्वारे आठ राज्यांमध्ये तीन पॉईंट गिगावॉटचे असेट्स मॅनेज करते. आर्थिक वर्ष दोन हजार सव्वीस पर्यंत आपला पोर्टफोलिओ जो आहे तो सहा गिगावॉट पर्यंत वाढवण्याचा कंपनीचा मानस आहे. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस मध्ये कंपनीने दोनशे एकसष्ट कोटींचा रेव्हेन्यू नोंदवला. एक गोष्ट इथे लक्षात घ्यावी लागेल म्हणजे कंपनीचा प्रॉफिट मार्जिन जो आहे तो जवळपास तीस टक्क्यांच्या आसपास आहे. दुसरी सबसिडरी आहे ती म्हणजे वॉफ्ट energy private limited. Inox wind लिमिटेडची ही दुसरी सबसिडरी कंपनी आहे. ही कंपनी विंड फार्म डेव्हलपमेंट करते. Resco global wind services private limited ही कंपनी विंड टर्बाईन जनरेटरसाठी ई पी सी सुविधा पुरवते आणि विंड फार्म डेव्हलपमेंट मध्ये देखील सुद्धा काम करते. याशिवाय आयनॉक्सने नुकतीच पोखरण विंड एनर्जी ही आणखी एक सबसिडरीची स्थापना केलेली आहे. ही कंपनी विंड फार्म डेव्हलपमेंट मध्येच काम करणार आहे. म्हणजे एका अर्थाने आपण जर पाहिलं तर आयनॉक्स विंड लिमिटेड ही विंड एनर्जी सेक्टरमधली कम्प्लीट सोल्युशन्स प्रोव्हायडर कंपनी आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. कंपनी भारतातली आघाडीची विंड टर्बाईन जनरेटर मॅन्युफॅक्चरर आहे. विंड टर्बाईनसाठी लागणारे नेझल्स, हब, ब्लेड्स, टॉवर्स हे कॉम्पोनंट बनवण्यासाठी कंपनीचे चार मॅन्युफॅक्चरिंग प्लांट्स आहेत. यापैकी दोन प्लांट जे आहेत ते गुजरातमध्ये, तर एक मध्य प्रदेशमध्ये आणि एक हिमाचल प्रदेशमध्ये आहे. कंपनीकडे सध्या पाच हजार मेगावॉट कपॅसिटीची विंड टर्बाईन इन्स्टॉल करण्यासाठी पुरेशी लँड बँक सुद्धा आहे, म्हणजे तेवढी जागा त्यांनी ऑलरेडी अक्वायर करून ठेवलेली आहे. ईपीसी क्षेत्रामध्ये company end to end services देणारी आघाडीची कंपनी आहे. कंपनी सबस्टेशनची देखील उभारणी करते. कंपनी आपल्याकडे असणाऱ्या जवळपास सगळ्या प्रोजेक्टसाठी ओ अँड एम कॉन्ट्रॅक्ट घेते. त्यासाठी कंपनीकडे स्वतःचा स्किल्ड असा स्टाफ आहे. या स्टाफला कंपनी वेळोवेळी ट्रेनिंग सुद्धा देत असते. कंपनीकडे सध्या दोन पॉईंट सात गिगावॉटचे ऑर्डर बुक आहे. कंपनीच्या प्रमोटर्सकडे जर आपण स्टेक पाहिला तर तो त्रेपन्न टक्के स्टेक आहे. एफ I I कडे दहा टक्के तर डी I I कडे जवळपास नऊ टक्के आणि जनरल पब्लिककडे अठ्ठावीस टक्के स्टेक आहे. कोविड नंतर उभ्या राहिलेल्या चॅलेंजेसमुळे कंपनीचं डेट जे आहे ते बऱ्यापैकी वाढलं होतं. मात्र कंपनीच्या मॅनेजमेंटने काही स्टेक विकला आणि इक्विटी इन्फ्युजन सुद्धा केलं आणि कंपनीचं इंटरेस्ट बेअरिंग डेट जे होतं ते कमी केलं, म्हणजे ज्यावर व्याज भरावं लागतं असं डेट कमी केलं. त्यामुळं कंपनीने नेट डेट फ्री झालेली आहे. यामध्ये प्रमोटर्सचे नेट आपण इथं विचारात घेतलेलं नाही हे लक्षात घ्या. आयनॉक्स विंडने विंड फार्म प्रोजेक्ट इन्स्टॉलेशनसाठी पाच एस पी व्ही म्हणजे स्पेशल पर्पज व्हेकल सेटअप केलेले आहेत. हे पाचही एस पी व्ही विकून ॲसेट लाईट बिझनेस होण्याला कंपनीने आता पसंती दिलेली आहे. विंड एनर्जी सेक्टरमध्ये आयनॉक्स विंड लिमिटेड आणि सुझलॉन या दोन कंपन्या भारतात आघाडीच्या मानल्या जातात. आजवर आयनॉक्सच्या ऑर्डर बुक हे पंच्याण्णव ते शंभर टक्के टर्नकी प्रोजेक्टचा असायचं. आता मात्र हे बदलत आहे आणि हे प्रमाण साठ टक्के टर्नकी आणि चाळीस टक्के इक्विपमेंट सप्लाय असे होते आहे. येणाऱ्या काळामध्ये हे प्रमाण पंचावन्न टक्के टर्नकी आणि पंचेचाळीस टक्के इक्विपमेंट सप्लाय असे करण्याकडे कंपनी वाटचाल करते. आर्थिक वर्ष दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस दरम्यान कंपनीचा रेव्हेन्यू सहाशे ते सातशे पन्नास कोटींच्या दरम्यान राहिला आहे. मात्र हाच आकडा आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस मध्ये सतराशे त्रेचाळीस कोटींवर गेला. कंपनीचं सध्याचं ऑर्डर बुक, प्रोजेक्ट एक्झिक्यूट करण्याची कंपनीची क्षमता, विंड एनर्जी सेक्टरची वाढती लोकप्रियता या गोष्टी जर विचारात घेतल्या तर येणाऱ्या काही वर्षामध्ये कंपनीचा रेव्हेन्यू जो आहे तो आणखी वाढू शकेल. हा व्हिडिओ बनवण्यासाठी रिसर्च करत असताना आणखी एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे कंपनी सध्या तरी लॉस मेकिंग कंपनी आहे. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस मध्ये कंपनीला एकोणपन्नास कोटींचा लॉस झाला आहे आणि डिसेंबर दोन हजार तेवीस आणि मार्च दोन हजार चोवीस या सलग दोन तिमाहींमध्ये कंपनीने अनुक्रमे तीन कोटी आणि छत्तीस कोटी असा प्रॉफिट नोंदवला आहे. कंपनीच्या सेल्समध्ये होत असलेली वाढ, इबिटडा मार्जिन्समध्ये होत असलेली वाढ जर लक्षात घेतली तर आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये कंपनी प्रॉफिटेबल बनू शकते. कंपनीचं इंटरेस्ट बेअरिंग डेट जे आहे ते सुद्धा कमी होत आहे. शिवाय फायनान्स कॉस्ट जी आहे ती सुद्धा कमी होत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कंपनीचे प्रॉफिट मार्जिन देखील वाढू शकेल. केंद्र सरकारने ऑफशोअर विंड प्रोजेक्टसाठी नुकतेच सात हजार चारशे त्रेपन्न कोटी रुपयांची स्कीम मंजूर केलेली आहे. ही गोष्ट सुद्धा इथे लक्षात घेतली पाहिजे. त्याचा कंपनीला नक्कीच फायदा होऊ शकेल. त्याबरोबरच कंपनीच्या सेल्समध्ये क्वार्टर ओव्हर क्वार्टरमध्ये सुद्धा एकशे नव्वद टक्क्यांची वाढ झालेली आहे. कंपनीचा ईपीएस जो आहे तो सुद्धा वाढलेला आहे. कंपनीचा ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन आहे तो जरी कमी असला तरी येत्या काळामध्ये सुधारण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर कंपनीचे पुढच्या दोन तिमाहीच्या सेल्समध्ये एकावन्न टक्के आणि बेचाळीस टक्के एवढी वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ईपीएस सुद्धा एकशे साठ टक्के आणि दोनशे पंचावन्न टक्के वाढण्याची शक्यता आहे. हे तर झालं कंपनीच्या फंडामेंटल्स बद्दल. मात्र कंपनीचा टेक्निकली चार्ट कसा आहे हे सुद्धा आपण एकदा पाहणार आहोत. कंपनीचा स्टॉक मार्च महिन्यामध्ये पाच टक्के सर्किट लिमिटमध्ये होता, जो आता चेंज जाऊन आता वीस टक्के सर्किट लिमिटमध्ये आलेला आहे. त्याचबरोबर कंपनीने दिवाळीनंतर एक खूप चांगली रॅली दिली होती. कंपनीचा स्टॉक ऑक्टोबर महिन्यामध्ये सत्तेचाळीस रुपयांना होता, तिथून तो जानेवारी महिन्यापर्यंत एकशे छत्तीस रुपयांपर्यंत आला. आता या रॅलीमध्ये नंतर स्टॉक एका रेंजमध्ये फिरताना दिसतोय. स्टॉकला टेक्निकली एकशे तीसचा चांगला सपोर्ट आहे, तर एकशे सहासष्टचा रेझिस्टन्स आहे. स्टॉकने एकशे साठ ही लेवल जर तोडली तर स्टॉक अजून एकदा चांगली रॅली देऊ शकतो. फंडामेंटल सुधारत असल्याने चार्ट साइड वेज असल्यामुळे ब्रेकआउट जर आला तर मोठी रॅली आपल्याला बघायला मिळू शकते. गुंतवणूक करण्याची कोणतीही घाई करू नका, एकदा आपल्या आर्थिक सल्लागाराशी नक्की चर्चा करा. स्टॉकचा चार्ट जो आहे तो थोडासा सुधारू द्यात आणि फंडामेंटल जे आहेत ते सुद्धा चांगले होऊ द्यात. येत्या तिमाहीमध्ये जर चांगला रिझल्ट दिला तर येत्या काळामध्ये हा स्टॉक चांगला परतावा देऊ शकतो. मात्र हा कुठलाही गुंतवणुकीचा सल्ला नाही, कुठलाही बाय किंवा सेल रेकमेंडेशन नाही. या कंपनीचा अभ्यास तुम्ही स्वतः देखील करा आणि तुमच्या गुंतवणूक सल्लागाराशी बोला आणि त्यानंतर जो काही गुंतवणुकीचा डिसिजन आहे तो तुम्ही तुमचा स्वतः घ्या. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सध्यासाठी इथेच थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.